शहादा येथे आयशर वाहनासह 24 लाखांचा सुगंधी तंबाखू गुटखा कारवाई. सविस्तर वृत्त. शहादा पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की शहरातील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकातून आयशर वाहनातून तंबाखू साठा हा घेऊन जाणार आहे. त्यानुसार पोलिसांनी सदर तंबाखू साठा जप्त केलाय. याबाबत शहादा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शहादा येथील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकात एक आयशर क्रमांक MH 04 HY 3009 मध्ये 6,48,000 रुपये किमतीचा 2160 बाबू गोल्ड सुगंधी तंबाखूची पॉकेटे, 1,98,000 रुपये किमतीचे 660 बाबू गोल्ड सुगंधित तंबाखूची पॉकेटे, 2,88,000 रुपये किमतीचे 960 बाबू गोल्ड सुगंधित तंबाखूची पॉकेटे, 13 लाख रुपये किमतीचा आयशर असा एकूण 24,34,000चा मुद्देमालासह विमल गुटखा मोटरसायकलसह एकूण किंमत 1,15,334 तंबाखू साठा पोलिसांतर्फे जप्त करण्यात आला. याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आयशर चालक मोहन माळी, राहणार माळीवाडा, नंदुरबार यांच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, प्रतिनिधी रसिक गावी.